मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जर पाहिलं तर 732 अंकानं सेन्सेक्स मायनस झालेला आहे. निफ्टी 50 172 अंकानं मायनस झालेला आहे. निफ्टी बँक 307 अंकानं मायनस आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 179 अंकानं मायनस आहे. सकाळी मार्केट चांगलं प्लस ओपन झालं होतं, पण हळूहळू हे मायनस झालेलं आहे. सकाळी पोर्टफोलिओ प्लस होता आणि शेवटी शेवटी बंद होते वेळी पोर्टफोलिओ हा मायनसमध्ये बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुमचा पोर्टफोलिओ मायनस होता का प्लस होता, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. IPOबद्दल बोलायचं तर आज शेवटचा दिवस होता IPOचा. त्याच्यामध्ये आपण इथं बघू शकतो की GMPमध्ये वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. GMP हा वाढलेला आहे. 55 रुपये ही प्राईज आहे IPOची आणि 64 रुपये झालेली आहे की जी काल 55 होती. आणि टक्क्यामध्ये जर पाहायचं झालं तर आपल्याला 116 टक्क्याचा गेन भेटू शकतो लिस्टिंगच्या वेळेस. अजून लिस्टिंगला वेळ आहे, पण तोपर्यंत GMP खाली किंवा वर दोन्हीकडे जाऊ शकतो, सांगता येत नाही. त्याच्यानंतरचा दुसरा IPO होता हा, त्याच्यामध्येही आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. काल 83 टक्क्याचा होता तो, इथं बघू शकता. आज 88% झालेला आहे. पण 50 रुपये काल होता, तर आज 53 रुपये झालेला आहे GMP. तर तोही IPOची GMP वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर स्टोरेजचा तो रॅक अँड रोलर्स हा IPO आहे. ह्याचा काल इथं आपल्याला मायनस दाखवत होता, कमी दाखवत होता, पण त्याच्यामध्ये वाढ झालेली. काल 48च्या आसपास काहीतरी दाखवत होता, आज 62 झालेला आहे. आणि काल मी म्हणलो होतो व्हिडिओमध्ये की जर 50च्या पुढे गेला तर कदाचित मी भरू शकतो आणि आज तो 62.82 आहे, म्हणजे आज मी तो भरलेला आहे. ते बघू शकता, काल मी तुम्हाला दाखवले होते. काल दोन अप्लाय केले होते, हे एक अप्लाय केलं होतं आणि हा एक अप्लाय केला होता, पण आज हाही एक अप्लाय केलेला आहे. तिन्ही IPO मी भरलेले आहेत. बघू कोणता लागतंय किंवा नाही ते. आज एक नवीन IPO बी ओपन झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता, 3 तारखेला आज ओपन झाला आहे तो, 7 तारखेपर्यंत तो चालणार आहे आणि त्याची प्राईज आहे 79 रुपये. आणि हा IPO बी लॉटमध्ये आहे. इथं बघू शकता, 1600 शेअरचा एक लॉट आहे आणि 1,26,400 रुपये IPOची टोटल प्राईज आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे बँकेमध्ये तेवढे पैसे असायला पाहिजेत. ह्या कंपनीचं जर आपण फंडामेंटल जर बघायचं झालं तर 31 मार्च 2021ला ॲसेट 929, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे 22ला 1167, 23ला 1190 आणि आता तीन क्वार्टरचे इथं बघू शकता, 31 डिसेंबरपर्यंतच हे आहे, 1978 झालेले आहेत. आणि रेव्हेन्यू जर पाहिले तर 1157 करोड 2021ला, 2022ला 2659, 2023ला 3077 आणि आता हे तीन क्वार्टरचे 3434. म्हणजे रेव्हेन्यूसुद्धा वाढलेले आहेत. पण सांगता येत नाही, हे कंपनी अशी जेव्हा लिस्ट होते त्यावेळेस चांगला चांगले अंक दाखवते, ज्याच्यामुळं की त्यांना प्रॉफिट व्हावं, पुढे कंपनी कशी चालेल हे फार महत्त्वाचं आहे. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर 189 करोड आहे 2021ला, 2022ला 228 करोड आहे, 2210 आहे, 2023ला इथं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते थोडंसं. आणि आता हे 3 क्वार्टरचं 1187 झालेलं आहे. तर हे जाऊ द्या, आपल्याला लिस्टिंग गेन जर मिळाला चांगला तर IPO भरायला हरकत नाही, पहिल्या दिवशी आपण विकू शकतो. तर लिस्टिंग गेन काय आहे बघू शकतो आपण IPOचा. हा नवीन IPO आहे आणि सध्या ह्याला 81% प्रॉफिट होण्याची शक्यता आहे, कारण GMP जो आहे 64 रुपयाचा GMP आहे आणि 79 रुपये IPOची प्राईज आहे. तर बघू अजून 2 दिवस काय होते, तर ते लागले नाही तर त्याचे पैसे परत येतील. हा IPO लावायला पुन्हा आपण रिकामे असू शकतो. चला आजचा व्हिडिओ बघू. आजचा व्हिडिओ मी कंपन्या 4 सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे अर्चन केमिकल. केमिकल क्षेत्रात काम करणारी ही कंपनी आहे आणि ही कंपनी आज 2.77% वाढलेली आहे. 658वर ही ट्रेड करत आहे. मार्केट कॅप 8,113 करोडचं पाहायला मिळते. स्टॉकचा PE 20चा आहे, म्हणजे महाग नाही आहे. ROC 45.6 व ROE 44.9 म्हणजे जवळपास 45. हे दोन्हीही ह्या कंपनीचे चांगले असलेले आपल्याला पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू 2 आहे. प्रॉफिट ग्रोथ 21.5ची आहे आणि प्रमोटर होल्डिंग 53.4 असलेली पाहायला मिळते. आणि EPS बघा, EPS बघू शकता. EPS बऱ्यापैकी वाढलेले दिसतात आपल्याला. मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहेत आणि मीडियन पी जो आहे तो 18.2चा असलेला इथं आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दुसरी गोष्ट, ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. तर ह्या चांगल्या गोष्टी ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स जर पाहिले तर 2018पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 439, 566, 608, 741, 1130, 1441 आणि 1429 हे 3 क्वार्टरचे आहेत. म्हणजे सेल्स हे कंटिन्यू वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर -79 करोडचं नेट प्रॉफिट, 41 करोड, पुन्हा -36 करोड, 67 करोड, 189, 384 आणि आता 400 करोड हे 3 क्वार्टरचं आहे. म्हणजे मागच्या ह्या 4 वर्षामध्ये प्रॉफिट हे चांगलं वाढलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षाची तर ट्रिपल डिजिटमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपल्याला स्टॉक प्राईस CAGR ही कंपनी निश्चितच चांगले बनवून देऊ शकते. छोटी कंपनी आहे पण चांगला हिचा परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर -38 करोडचं रिझर्व्ह इथं सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळते 2018ला, तर ते 1545 करोडपर्यंत आलेलं आहे. कर्ज जर पाहिलं तर कर्ज 64 करोडचं आहे, जे की सुरुवातीला 968 करोड होतं. म्हणजे कंपनीनं कर्ज कमी केलं आहे आणि रिझर्व्ह वाढवलं आहे. ही एक चांगली गोष्ट याच्यामध्ये पाहायला मिळते. चार्ट बघू शकता, सपोर्टवरून कंपनी वर निघालेली आहे. इथं सपोर्ट आहे, हा सपोर्ट घेतला, हा सपोर्ट घेतला आणि इथं जो ब्रेकडाऊन झालं होतं, हा सपोर्ट जो होता तो ब्रेक केला तिनं आणि आता तोच रेजिस्टन्सचं इथं काम करत असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. ही कंपनी पुन्हा जर वर गेली तर 750च्या आसपास वर जाऊ शकते आणि मग जर ब्रेकआउट दिला तर तिथून वर जाईल, नाही तर पुन्हा सपोर्टवर येऊ शकते 700च्या थोडंसं खालच्या बाजूला. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. ज्यांना शॉर्ट टर्ममध्ये जरी घ्यायचं असेल तर 657 प्राईस चालू आहे. आता खरेदी करून 750च्या आसपास ते विकू शकतात. 100 रुपयाच्या आसपास प्रॉफिट त्यांना होऊ शकतंय. पण लाँग टर्मसाठी सुद्धा कंपनी चांगली आहे. पुढची कंपनी आहे एक nano cap shelter pharma. Pharma क्षेत्रामधली ही काम करणारी कंपनी आहे. 62 रुपये 80 पैसे इथं ही ट्रेड करत आहे. आज 16.39, 16.5% वाढलेली आहे. कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं आपण तर फक्त 72 करोडचं आहे. स्टॉकचा पी एकदम कमी 12.5 आहे. ROCE बघा 63.4 व ROE 50, म्हणजे ही दोन्हीही चांगले आहेत, कंपनी छोटी असू नये. फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ ट्रिपल डिजिट, 183%ची प्रॉफिट ग्रोथ इथं पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंगसुद्धा चांगली आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कंपनीकडे चांगल्या आहेत आणि कर्जसुद्धा कंपनीकडं नसल्याप्रमाणे आहे. 0.01% कर्ज आहे. नवीन कंपनी आहे, त्यामुळे हे बघायला काही हे नाही. पुढं बघूया. कंपनी बघा इथं ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे जवळपास कंपनी ही कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. मिडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत आहे. हिचे आपण सेल्स बघूया. सेल्स जर बघितले तर 2016पासूनचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत 28.09 करोड, त्याच्यानंतर जवळपास 30 करोड आहेत, त्याच्यानंतर 30.07 झाले, 22 करोड, 30 करोड आणि 36 करोड. म्हणजे कंपनीचे सेल्स आपल्याला कमी जास्त झालेले इथं पाहायला मिळत आहेत. पण नेट प्रॉफिट बघू कसं झालेलं आहे. तर नेट प्रॉफिट जर पाहिलं इथं बघा, नेट प्रॉफिट आहे 5 लाख आहे, पुन्हा 5 लाख, 8 लाख, पुन्हा 4 लाख, 2 कोटी 6 लाख आणि 5 कोटी 78 लाख. म्हणजे 4 लाखाहून जे प्रॉफिट डायरेक्ट 2 कोटीवर गेले आणि इथं 5 कोटीवर गेले, त्यामुळं प्रॉफिट ग्रोथ ही ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणूनच आज कंपनी ही 16.5% वाढलेली असू शकते.
बघू शकता इथं सेल्स ग्रोथ थोडीशी कमीच इथं दिसते आपल्याला. 3 वर्षाची फक्त 6% आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये 20% आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये ठीक आहे. पण प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षामध्ये 318% आणि चालू वर्षामध्ये 183%. ही कंपनी अशीच जर चालली तर भविष्यामध्ये आपल्याला स्टॉक प्राईस CAGR म्हणजे आपल्याला आपण जे पैसे गुंतवले त्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. रिझर्व बघा, रिझर्व जे आहे 7 करोडचं इथं बघू शकता तुम्ही, 7 करोडचं रिझर्व होतं ते 21 करोडपर्यंत आलेलं आहे आणि 2 करोडचं कर्ज 45 लाखापर्यंत आलेलं आहे. म्हणजे कर्ज कमी केलं आहे आणि रिझर्व वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. ही चांगली गोष्ट ही आहे, छोटी कंपनी असूनही आपल्याला ह्याच्यामध्ये दिसत आहे. चार्ट जर बघितला तर सपोर्टहून कंपनी वर गेलेली आहे. हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, वर गेली, वर रेजिस्टन्सपाशी जाऊन थोडंसं प्रॉफिट बुकिंग इथं दिसते. कदाचित उद्या ब्रेकआउट देऊ शकते. ज्यांना खरेदी करायचे ते उद्या 65च्या आसपास खरेदी करू शकतात आणि वर पुन्हा ती 80ला ते विकू शकतात, कारण 80चा रेजिस्टन्स ती घेऊ शकते. त्याच्या आधी 70चा पण ती घेऊ शकते, कारण इथं 70ला पण तिला रेजिस्टन्स आहे. म्हणजे 65हून 70, 70हून मग पुढे निघाली तर 80पर्यंत ही कंपनी जाऊ शकते. तर ह्या कंपनी छोटी आहे, जास्त पैसा लावायची गरज नाही. 2-4 हजारामध्ये सुद्धा ही कंपनी सुरुवातीला पैसे लावू शकता. जास्त पैसा पुढे जर कंपनी चांगली झाली तर हळूहळू त्याच्यामध्ये वाढ करता येईल. त्याच्यानंतर 5 स्टार बिझनेस ह्या कंपनीचे काल रिझल्ट चांगले आलेले आहेत. 773वर ट्रेड करत आहे. आज 4.67% वाढलेली आहे. अशा कंपन्या आपण वारंवार ह्याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत. ह्या कंपन्या जर आपण घेऊन ठेवल्या तर आज ना उद्या रिझल्ट चांगले येणारच आहेत, कारण 1-2 क्वार्टर खराब झाले म्हणून कंपनी खराब होत नसते. तर ह्या कंपन्या अशा घेऊन ठेवायला पाहिजे, म्हणजे भविष्यामध्ये आपला चांगला फायदा होऊ शकतो. मार्केट कॅप 22,500 करोडचा आहे. स्टॉकचा PE 27 आहे, ROC 15.8, ROE 17.5, face value 1 आहे, प्रॉफिट ग्रोथ 38.5ची आहे, म्हणजे जबरदस्त प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग 26.5ची असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. EPS वाढलेले आहेत मिडियन पीच्या खाली. बघा EPS मस्त वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. हा मिडियन पी आहे, मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता. त्यामुळे कंपनी ही स्वस्तामध्ये मिळत आहे. सेल्स बघा, 2017ला 86 करोडचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळतात. आता 2183 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 19 करोडचं नेट प्रॉफिट 836 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही कंपनीनं चांगले वाढवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ बघा, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट असूनही आपण 20च्या आसपास असेल तरी आपल्याला इकडं CAGR stock price CAGR जो आहे तो 25-26च्या पुढं नेतो. तर हिचे प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाचे 40 आहेत, 3 वर्षाचे 33 आहेत आणि चालू वर्षामध्ये 39 आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा आपल्याला CAGR इथं जास्त मिळायला पाहिजेत. तर कंपनी ही चांगली आहे, गुंतवणूकदाराला चांगला पैसाही बनवून देऊ शकते, कारण चालू वर्षामध्ये 40%चा CAGR कंपनीनं दिलेला आपल्याला दिसत आहे.
रिझर्व्ह बघा, 5,000 करोडचं रिझर्व्ह आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारी, फायनान्स क्षेत्रामध्ये काम करणारी कंपनी आहे, त्यामुळे रिझर्व्ह 5,000 करोड आहे, कर्ज 6,000 करोड आहे. हे आपण इग्नोर करू शकतो, कारण कर्ज देणाऱ्या कंपन्या आहेत, यांच्यावर कर्ज हे असतेच. पुढं बघू, चार्ट जर बघितला तर हा आज ब्रेकआउट झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय. ब्रेकआउट देऊन कंपनी वारंवार हा जो रेजिस्टन्स ती फेस करत होती, इथं बघू शकता, तो तिनं आज ब्रेकआउट देऊन वर गेलेली आहे. हा सपोर्ट होता, वारंवार तिनं इथं सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज कंपनी 774वर ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. आता ती वर जायला मोकळी झालेली आहे. वर ती जास्तीत जास्त रेजिस्टन्स जर पाहायचा झाला तर हा एक आहे 800चा, त्याच्यानंतर वर गेली तर 850चा एक आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट 880चा हा तिसरा रेजिस्टन्स तिला फेस करायला लागू शकतो. ह्या कंपनीवर लक्ष ठेवा, कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. आणि आता सगळ्यात चांगली कंपनी फायनान्स क्षेत्रामधली प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे अशी कंपनी अंडरव्हॅल्यूड आहे. भविष्यामध्ये 26%च नाही 30%च्या पुढं CAGR ही कंपनी बनवून देऊ शकते असं आकडे दाखवत आहेत. 6,933वर ट्रेड करत आहे. आज बरीच वाढलेली होती पण पुन्हा मायनस झालेली आहे, 0.73%च राहिलेली आहे. Bajaj Finance हे कंपनीचं नाव तुम्ही इथं बघू शकता. प्रत्येक पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे अशी फायनान्स क्षेत्रातली नंबर 1 कंपनी आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर 4,29,000 करोडचं एवढं मोठं मार्केट कॅप असूनही कंपनी ही चालायला मस्त चालते. स्टॉकचा PE 29 आहे म्हणजे महाग नाही आहे. ROC 11.9, ROE 22. Finance क्षेत्रामध्ये ROC व ROE कमी असतात, सोडून द्यायला पाहिजे. फेस व्हॅल्यू 2 आहे. प्रॉफिट ग्रोथ 25.5 आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा आपल्याला स्टॉक प्राईस CAGR जास्त मिळतात, म्हणजे 30च्या पुढं आपल्याला ही कंपनी सहज विना टेन्शन पैसा बनवून देऊ शकते. आणि डीपमध्ये जर खरेदी केली, ही कंपनी पडलेली असेल तेव्हा जर खरेदी केली तर 30च्या पुढेही CAGR ही कंपनी बनवून देऊ शकते. प्रमोटर होल्डिंग 54.7 असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. EPS कोविडपासूनचे EPS बघा, एकदम मस्त EPS वाढलेले आहेत. आणि कंपनी बजाज फायनान्ससारखी कंपनी मीडियन PE 47.6 आहे आणि ह्या मीडियन PE तुम्ही इथं बघू शकता, हे डॉट डॉट रेषा त्याच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी आपल्याला एकदम स्वस्तात मिळत आहे. अशी कंपनी अशा वेळेस जर खरेदी करायची नाही तर कधी खरेदी करायची? ती 6,000 7,000ला आहे म्हणून महाग आहे असं नाही. आपण एखादा शेअर जर 100 रुपयाला असेल तर 5-6 हजार त्याच्यात लावणारच असाल तर एक शेअर बजाज फायनान्सचा घेतला तरीही तेवढाच वाढतो आणि ते 100 रुपयाचे 6,000 7,000 शेअर घेतले तरीही ते तेवढेच वाढणार आहेत. पण ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देऊ शकते, कारण ही कंपनी चांगली आहे आणि सध्या अंडरव्हॅल्यूड असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स रेव्हेन्यू आपण बघू इथं मार्च 2015 पासूनचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 5,392 करोडचे 54,000पर्यंत आलेले आहेत.
आणि नेट प्रॉफिट 898 करोडचं 14,451 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळते. दोन्हीही चांगले आहेत. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ तुम्ही डबल डिजिट आणि जबरदस्त आहे. स्टॉक प्राईस CAGR इथं जर आपण पाहिलं तर हे 2-3 वर्षापासून कंपनी चाललेली दिसत नाही. आणि इथं जेव्हा ती चालायला लागेल, इथं जेव्हा 25च्या पुढं CAGR येतील तर वरचेही CAGR आपल्याला बदललेले पाहायला मिळू शकतात. कारण प्रॉफिट ग्रोथ जी आहे 5 वर्षाची 29% आहे, 3 वर्षाची 48% आणि चालू वर्षामध्ये 25% आहे. म्हणजे CAGR ही कंपनी विना टेन्शन 30% आपल्याला मिळवून देऊ शकते. 26% जरी दिलं तर 10 वर्षात 10 पट कंपनी पैसा बनवते. तर त्याच्यापेक्षा जास्त ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. कंपनी चांगली आहे आणि फायनान्स क्षेत्र भविष्यामध्ये चालणार आहे. गाडीच्या, मोबाईलच्या, कूलरच्या, मिक्सरच्या ह्या कंपन्या चालू किंवा न चालू, आपण कोणत्या ना कोणत्या कंपनीचं मिक्सर घेणार, कूलर घेणार. फायनान्स प्रत्येक दुकानात बसलेला आहे. तुम्हाला बजाज फायनान्स करायचं का म्हणून. आणि विना टेन्शन यांना काही खर्च नाही, काही नाही, सदा उत्पन्न देणारी ही कंपनी आहे आणि कधीही हिला नुकसान होणार न होणारी अशी कंपनी आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा ही कंपनी चालेल आणि कर्ज काढून घेण्यासाठी कोणीही सध्या मागं पुढं पाहत नाही. तर ही कंपनी विना टेन्शन चालू शकते आणि आपला पैसा बनू शकतो. रिझर्व 76,000 करोडचा आहे. कर्ज निश्चितच जास्त असणार, 2,93,000 करोडचं कर्ज आहे. कारण ही फायनान्स क्षेत्रात काम करणारी कंपनी, त्यामुळे कर्ज जास्त असू शकते. चार्ट बघू शकता, 8,000च्या पुढं ह्या कंपनीला रेजिस्टन्स आहे. इथं बघू शकता, इथे बघू शकता आणि इथं हा सपोर्ट, हा सपोर्ट, त्याच्यानंतर हा एक, हा एक आणि इथं हा सपोर्ट घेऊन कंपनी वर गेली होती. पण प्रॉफिट बुकिंग झाली म्हणा किंवा मार्केट आज पडलं म्हणा म्हणून खाली आलेली आहे. उलट ही संधी आहे, 7,000च्या कंपनी खाली ट्रेड करत आहे. कुणाकडे जर ही कंपनी नसेल, पोर्टफोलिओमध्ये जर नसेल तर ही कंपनी घ्यायला हरकत नाही. भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. का? कारण ही कंपनी जवळपास 21 जुलै 2021च्या जुलै महिन्यापासून ही कंपनी इथं आपल्याला चाललेली दिसत नाही. इथं तुम्ही बघू शकता, हे आज जवळपास 1, 2, 3 वर्षे होतात की ही कंपनी चालत नाही. एकाच रेषामध्ये ही कंपनी चालत आहे. टाईम करेक्शन या कंपनीनं भरपूर दिलेलं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही कंपनी भविष्यामध्ये आपला पैसा बनवून देऊ शकते आणि चांगला पैसा बनवून देऊ शकते. अंडर व्हॅल्यूड आहे. आता जर खरेदी केली तर पुढच्या ही कंपनी जेव्हा चालायला लागेल ना, एकदमच 10-15 पट पैसे करून टाकेल. इतके ही कंपनी चांगली आहे. म्हणजे या कंपनीनं मला काय दिलं आणि मी तुम्हाला ते सांगायलो आणि तुम्ही हा शेअर घ्यावा असं काही नाही, पण आपले पैसे बनावेत. आपण मार्केटमध्ये ह्याच्यासाठी आलो की पैसे बनले पाहिजेत. अशा कंपन्या घेऊन ठेवल्या तर डोळे झाकून पैसे बनतात. म्हणून मी एवढं सांगत आहे की ही कंपनी चांगली आहे, सगळ्याच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. माझ्या पोर्टफोलिओमध्ये सगळ्यात जास्त होल्डिंग बजाज फायनान्सची आहे.
मित्रांनो, व्हिडिओ बोलण्या बोलण्यात खूप मोठा झालेला आहे. व्हिडिओची स्पीड वाढून तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा ही अपेक्षा. धन्यवाद.